नमस्कार मित्रांनो, आजची रेसिपी खूपच खास आहे, कारण की ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. सकाळच्या नाश्त्याला काहीतरी वेगळा नाश्ता बनवायचं म्हटलं की त्या हे रव्याचे गुलगुले बनवून आम्हाला देतात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी येथे एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, थोडंसं तेल घ्यायचं आहे, गूळ आणि नारळ. आता गॅसवर एका भांड्यात अर्धा लिटर पाणी घ्यायचं आणि ते व्यवस्थित उकळलं की एक वाटी रवा जो आपण घेतला होता तो रवा यामध्ये मिक्स करायचा. रवा पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ याच पाण्यामध्ये घालायचं. आता हे मिश्रण थंड होण्यासाठी प्लेट झाकून थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आणि आता यासाठी लागणारे सारण बनवून घेऊया. आणि आपण मोदक बनवताना जसं सारण बनवतो अगदी तसंच सारण यासाठी देखील बनवायचं आहे. नंतर रवा आणि गव्हाच्या पिठाचं मिश्रण व्यवस्थित असं मळून घ्यायचं. त्यातील एक गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे त्याची वाटी बनवून घ्यायची आणि बनवलेलं सारण त्यामध्ये भरून घ्यायचं. सारण भरून झाल्यानंतर त्याला गोल असा व्यवस्थित आकार द्यायचा आणि आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सगळ्याच पिठाचे व्यवस्थित असे सारण भरून गुलगुले बनवून घ्यायचे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की गुलगुले मंद आचेवर मस्त असे तळून घ्यायचे. गुलगुले तेलामध्ये व्यवस्थित असे डीप फ्राय करून घ्यायचे. अगदी त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित असे तळायचे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, अगदी काही वेळातच बनणारा आपला कुरकुरीत असा नाश्ता तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.